रामकृष्ण हरी माऊली. माझ्या Jay Vithu Mauli YouTube चॅनलमध्ये आपली सर्वांचे स्वागत आहे. आज गोड असं विठ्ठलाचं भजन आज आपण बोलणार आहोत माऊली. सर्वांनी नक्की ऐका बरं का, खूप गोड आहे. चला तर आता आपण भजन बोलूया. फडफड करते भगवी पताका दुमदुमले पंढरी. फडफड करते भगवी पताका दुमदुमले पंढरी. चंद्रभागेच्या तीरी नांदतो पुंडलिकाचा हरी. चंद्रभागेच्या तीरी नांदतो पुंडलिकाचा हरी. चंद्रभागेच्या तीरी नांदतो पुंडलिकाचा हरी. विठ्ठल माझी बहीण बंधू, विठ्ठल माझी माई. युगी अठ्ठावीस विटेवरी उभा दाखवी तुझी पायी. विठ्ठल माझी बहीण बंधू, विठ्ठल माझी माई. युगे अठ्ठावीस विटेवरी उभा दाखवी तुझी पायी. भक्त संकटी येता धावे दीनांचा कैवारी. भक्त संकटी येता धावे दीनांचा कैवारी. चंद्रभागेच्या तीरी नांदतो पुंडलिकाचा हरी. चंद्रभागेच्या तीरी नांदतो पुंडलिकाचा हरी. चंद्रभागेच्या तीरी नांदतो पुंडलिकाचा हरी. फडफड करते भगवी पताका दुमदुमले पंढरी. फडफड करते भगवी पताका दुमदुमले पंढरी. चंद्रभागेच्या तीरी नांदतो पुंडलिकाचा हरी. चंद्रभागेच्या तीरी नांदतो पुंडलिकाचा हरी. चंद्रभागेच्या तीरी नांदतो पुंडलिकाचा हरी. चंद्रभागेमध्ये स्नान करिता पाप ताप हे सरती. पंढरीचा राजा भगता तहान भूक हरती. चंद्रभागेमध्ये स्नान करिता ताप ताप हे सरती. पंढरीचा राजा भगता तहान भूक हरती. सुख दुःखाच्या सुटती गाठी पुण्यत जन्मांतरी. सुख दुःखाच्या सुटती गाठी पुण्यत जन्मांतरी. चंद्रभागेच्या तीरी नांदतो पुंडलिकाचा हरी.
चंद्रभागेच्या तीरी नांदतो पुंडलिकाचा हरी. चंद्रभागेच्या तीरी नांदतो पुंडलिकाचा हरी. फडफड करते भगवी पताका दुमदुमली पंढरी. फडफड करते भगवी पताका दुमदुमली पंढरी. चंद्रभागेच्या तीरी नांदतो पुंडलिकाचा हरी. चंद्रभागेच्या तीरी नांदतो पुंडलिकाचा हरी. दिनदुबळ्यांचा सखा सवंगडी विठ्ठल लेकुरवाळा. एका तुका ज्ञानानामा संत झाले गोळ. दिनदुबळ्यांचा सखा सवंगडी विठ्ठल लेकुरवाळा. एका तुका ज्ञानानामा संत झाले गोळ. हरिनामाचा झेंडा फडकला वैकुंठ पंढरी. हरिनामाचा झेंडा फडकला वैकुंठ पंढरी. चंद्रभागेच्या तीरी नांदतो पुंडलिकाचा हरी. चंद्रभागेच्या तीरी नांदतो पुंडलिकाचा हरी. चंद्रभागेच्या तीरी नांदतो पुंडलिकाचा हरी. फडफड करते भगवी पताका दुमदुमली पंढरी. फडफड करती भगवी पताका दुमदुमली पंढरी. चंद्रभागेच्या तीरी नांदतो पुंडलिकाचा हरी. चंद्रभागेच्या तीरी नांदतो पुंडलिकाचा हरी. चंद्रभागेच्या तीरी नांदतो पुंडलिकाचा हरी. पुंडलिकाचा हरी, पुंडलिकाचा हरी. माऊली, माझं भजन आवडलं असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माऊली, रामकृष्ण हरी.